इथल्या सगळ्या जनतेसमोर त्यांनी ठेवलं. मला किशोरप्पांना एकदम आव्हान करायचं, त्यांनी कुठल्याही अँगलने कुठल्याही प्रकारे, खरं मातोश्री काय असं चंद्रावर गेली नाही, काय लपून बसली नाही, तिथे कोणी जातं तर कळत नाही. इलेक्शनचे दिवस होते, संपूर्ण मीडिया मातोश्री बाहेर असायची, उद्धव साहेबांना मोठ्या प्रमाणात सेक्युरिटी आहे, तिथे येणं जाणं कोणाला सगळं माहिती असतं. तर मला आमदार साहेबांना चॅलेंज आहे, त्यांनी माझं आव्हान स्वीकारावं. त्यांनी कुठल्याही प्रकारचा पुरावा, मग आता वेगवेगळ्या प्रकारचे पुरावे असू शकतात, मी तिथे गेल्याचा फोटो, मी उद्धव साहेबांना भेटल्याचा फोटो, त्याच्यावर माझ्यावर करणदादा असतील, उन्मेष पाटील असतील, याचा कुठला फोटो, कुठला पुरावा, कुठल्या एखाद्या व्यक्तीने सांगावं माझ्या फोनचं लोकेशन्स, त्या भागामध्ये असलेलं माझं लोकेशन्स त्यांनी द्यावं. अजून कुठले पुरावे त्यांना जे सापडतील त्यांनी ते येणाऱ्या 8 दिवसामध्ये आणून द्यावे, ते सत्य आहेत. किंवा त्याच्या पुढे जाऊन सांगतो की बाबा करण पवार, उन्मेष पाटील यांनी मला फोन केला तर माझं CDR record check करावं. असं असेल की त्यांनी फोन नाही केला, त्यांनी दुसऱ्यांच्या मोबाईलवरून फोन केला, तर त्या दिवसामध्ये मला आलेले फोन कॉल्स आणि मी केलेले फोन कॉल्स सगळे चेक करून घ्यायचे की हे कोणाच्या नावाने आणि हे तरी तिथे नव्हते ना. अजून काय एक्सप्लेनेशन देऊ शकतो त्या सगळ्या प्रकारचे मी तुम्हाला सांगतो. जर कधी त्यांनी प्रूव्ह करून दिलं की अमोल शिंदे हे मातोश्रीवर गेले होते तेव्हा काय आणि आज काय, म्हणजे इथून काय एक वर्ष मागे घ्यावं आणि इथून पुढे झालेलं याच्यात घ्यावं. जर कधी अमोल शिंदे मातोश्रीवर गेले होते तर मी राजकीय संन्यास घ्यायला बसलेलो आहे, पण त्यांनी माझं चॅलेंज स्वीकारावं. ते जर खरंच एकचे असाल, एका काय आता ते बोलता येत नाही, मला ती पातळी घसरायची नाही आहेत, त्यांच्यासारखं मला वागायचं नाही. जर असेल तर त्यांनी ते प्रूव्ह करावं, चॅलेंज स्वीकारावं, नाही तर त्यांनी पण राजकारणातून संन्यास घ्यावा. असं उघड चॅलेंज मी त्यांना देतो. त्यांना एक नाही 8 दिवसाचा वेळ देतो. पण मला माहिती आहे किशोरआप्पा हे फट्टू आहे, माझं चॅलेंज ते काही स्वीकारणार नाही, त्यांच्याकडनं ते घेतलं जाणार नाही. पण तरीसुद्धा मला त्यांना आव्हान आहे. त्यांनी मला पुढचं एका त्यांनी मला आव्हान देण्याचा प्रयत्न केला की बुवा अमोल शिंदे यांनी BJPचं कवच सोडावं, गिरीश भाऊ यांचं कवच सोडावं आणि माझ्याबरोबर इलेक्शन लढून घ्यावं. मी माननीय आमदारांना एक थोडंसं मागची पार्श्वभूमी आठवण करून देतो की 2014 साली ज्यावेळेस ते इलेक्शन जिंकलेत त्यावेळेस त्यांच्याबरोबर कोण होतं? हाच अमोल शिंदे त्यांच्याबरोबर होता. त्याचं बुद्धिचातुर्य, त्याचं संघटन, माझं असलेलं नियोजन आणि अमोल शिंदे म्हणजे माझेच पैसे याच्या जीवावर ते आमदार झालेत. हा वाक्य मी बऱ्याच वेळेस बोललोय, त्यांनी डिनाय सुद्धा केलं नाही, त्यांनी ते मान्य केलं, एक्सेप्ट. मागच्या 5 वर्षी बोललो होतो इलेक्शनला की ते माझ्या जीवावर आमदार झालेत, पण त्यांनी ते डिनाय केलं नाही. आणि 2019 साली मी त्यांच्यापासून दूर गेलो, माझ्यावर भारतीय जनता पार्टी नव्हती, गिरीश भाऊ त्यांच्या प्रचाराला इथे आले होते, त्यांची लायकी काय आहे त्यांना लगेच लक्षातून गेलं, थोडक्या मतांवर ते निवडून आलेत, अन्यथा ते त्याच वेळेस पडले असते. त्यांनी मला चॅलेंज दिलंय, हो आमदार साहेब तुमचं मी आव्हान स्वीकारलंय, तेव्हाही स्वीकारलं, आताही स्वीकारतो, तुम्ही आता स्वीकारा. तुम्ही एकतर माझ्याबरोबर, मी अपक्ष उभा राहतो, तुम्ही पण अपक्ष इलेक्शन लढा, दूध का दूध आणि पाणी का पाणी आताच होऊन जाऊ देत की कोण निवडून येतं, जनता कोणाबरोबर आहे, ही सर्वसामान्य लोक कोणाबरोबर आहेत, शेतकरी कोणाबरोबर आहेत, कोणाच्या पाठीमागे उभे आहेत.
तुम्हाला आता कळून जाईल. मला माहिती, मी जसं बोललो आमदार साहेब फट्टू आहे, त्यांच्यात एवढी ताकद नाही. आगळपागळ करायचं, अहंकार गर्वाची भूमिका करायची, दुसऱ्याला संपून जाईल, संपवून टाकेल. राजकारणात कोणी दुसऱ्या बहुजन समाजाचा नेता येत असेल तर त्याला संपवण्याचं काम त्यांचा प्रयत्न असतो. तर मी त्यांना दुसरं चॅलेंज देतो. त्यांना दुसरं चॅलेंज असं आहे की त्यांनी मैत्रीपूर्ण लढत माझ्यावर करून घ्यावी. त्यांनी त्यांच्या पक्षश्रेष्ठीला सांगावं की येणाऱ्या लोकसभेमध्ये ही जागा भारतीय जनता पार्टीला अमोल शिंदे करता कमळ या चिन्हावर सोडवावी. त्यांनी धनुष्यबाणावर लढून घ्यावं आणि मला लढून घ्यावं. मी तेही त्यांना स्वीकारायला त्यांना आणि त्यांनी लगेच सांगावं, वेळ वेळ घालवायचं नाही. त्यांनी लगेच त्यांच्या पक्षश्रेष्ठीला सांगावं, त्यांना जर त्यांची ताकद असेल ना तर त्यांनी तेही पक्ष सांगणार. बीजेपी बीजेपी करतात कारण त्यांच्याकडे आता जनाधार राहिलेला नाही. ते लोकप्रतिनिधी म्हणून आता लोकांना स्वीकारार्ह राहिलेले नाही. मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो, ते मला म्हणत होते की पक्षांना मी विचारणार. अहो तुम्ही ज्यावेळेस म्हणजे तुम्ही लोकप्रतिनिधी, तुम्ही काय म्हणायचे की मी सच्चा शिवसैनिक आहेत, मी सच्चा शिवसैनिक असेल तर लोक प्रश्नाकरता, शेतकऱ्यांकरता, गोरगरीब जनतेकरता मी सत्तेच्या विरोधात सुद्धा रस्त्यावर उतरायला तयार आहेत. मग आता कुठे मेलात? मी काय केलं? मी तेच केलं ना. माझ्या शेतकऱ्यांचे प्रश्न तुम्हाला विचारलेत, मी सत्तेला शासनाने विचारलेत, कारण तुम्हाला विचारलेत. पण एवढा राग तुम्हाला काय हवा? मला असं सांगायचं वाटतं की मागच्या वेळेस ते मला म्हणत होते की मला 15-20 हजार मतं मिळतील. मी त्यांना सांगतो की आमदार साहेब, तुम्हाला आता तुम्ही 3-4 नंबरवर फेकले गेलेले आहात, तुम्हाला 15-20 हजार मतं आता मिळतील. कदाचित येणारा काळ असा सांगेल की पक्षाकडनं तुम्हाला तिकीटच मिळणार नाही. ही जागा जो सर्वे सांगतो, जो आजचे लोक बोलतात, तर ही जागा भारतीय जनता पार्टीकडनं अमोल शिंदे यांच्याकरता कमळाकरता सुटेल. त्याच्यामुळे तुम्हालाच तिकीट मिळतं की नाही ते तुम्ही बघा. त्याच्यामुळे मला काळजी करायची नाही माझ्या पक्षाबद्दल, तुम्हालाच तिकीट मिळणार नाही. अशा पद्धतीत ज्या पद्धतीत ते बोललेत, मला खरं तर वाईट वाटतं. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकरता ते जर बोलले असते तर मला आनंद झाला असता. पण मी आता आपल्या माध्यमातून त्यांना 3 वेगवेगळ्या प्रकारचे चॅलेंज दिलेले आहेत, त्यांनी ते स्वीकारावे. येणाऱ्या 8 दिवसामध्ये त्यांनी सांगावं की माझं लोकेशन काय होतं, आणि नाहीतर मी ते इलेक्शनच्या बाबतीत जे 2 सांगितले त्यांनी स्वीकारावे, असं मी त्यांना उघड चॅलेंज करतो. खरंच तर ते मग कधी खुद्दार असेल ना, खरं तर गद्दाराचा टॅग, खोक्यांचा टॅग त्यांना लागलेला आहे. माझ्या चरित्रावर आप्पासाहेब एक सुद्धा डाग लागलेला नाही. मी जसं जसं इलेक्शन येईल ना, तुमच्या शर्टाचं एक एक बटन उघडं करत जाईल. तुमचं वाक्य काय, तुमचं बोलणं काय, ज्या पद्धतीत तुम्ही माझ्यावर बोलतात ती सर्व जनता ती बघत आहे. तर मला वाईट वाटतं की ज्या वैफल्यग्रस्त पद्धतीमध्ये तुम्ही माझा खालच्या पद्धतीत समाचार घेतात ती माझी संस्कृती नाही, तर मला सुद्धा तसं बोलता आलं असतं. त्याच्यामुळे माझे दिलेले चॅलेंज त्यांनी स्वीकारावं आणि त्याला त्यांनी लगेचच, मी तर म्हणतो उद्याच त्यांनी या प्रश्नाचे उत्तर द्यावेत अशी मी त्यांना अपेक्षा करतो आणि थांबतो. मी पुन्हा एकदा आपल्या पद्धतीने सांगू इच्छितो की पाचोरा भडगाव तालुक्यातील शेतकरी असेल, गोरगरीब जनता असेल, मायबापो, तुमच्याकरता हा अमोल शिंदे सदैव तुमच्या बरोबर असेल. तुमच्या कुठल्याही प्रश्नांकरता मी रस्त्यावर उतरेल, आंदोलनाची भूमिका ठेवेल, सगळ्या गोष्टीकरता मी तत्पर आहे, ही मी तुम्हाला इथे या निमित्ताने सांगू इच्छितो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.